नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा विषय आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. या योजनेच्या ज्या अटी व शर्ती आहेत त्या काही प्रमाणात शिथिल केलेल्या आहेत. तर आता ह्या योजनेसाठी कोणते कागदपत्र लागतात आणि काय काय आपल्याला करावं लागेल हे आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. प्रथमतः कसं होतं, 21 ते 60 हे वय होतं, आता ते करून 21 ते 65 केलेलं आहे. आता डोमासाईल, इन्कम सर्टिफिकेट याची कसलीही गरज नाही आहे. तर काल जो नवीन GR आला आहे तो अशा पद्धतीने आहे, हे बघू शकता तुम्ही. मुख्यमंत्री लाईन योजनेच्या संदर्भात निवेदन करू इच्छितो. सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत 1 जुलै ते 15 जुलैपर्यंत ठेवण्यात आली होती. या मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता सदर मुदत 2 महिने म्हणजेच 31 ऑगस्टपर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल. तसेच 31 ऑगस्ट अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना 1 जुलै 2024 पासून दरमहा 1,500 रुपये लाभ घेण्यात येणार आहे. म्हणजे याची 15 जुलै जी लास्ट डेट होती ती आता 31 ऑगस्टपर्यंत केलेली आहे आणि 1 जुलैनंतर सगळ्यांच्या खात्यामध्ये 1,500 रुपये पडायला चालू होणार आहेत. तर या योजनेची पात्रतेमध्ये काय होतं, पहिला अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमासाईलची गरज होती, तर ते आता शिथिल करण्यात आले आहे. आता डोमासाईल जर तुमच्याकडे नसेल तर तुमच्याकडे रेशन कार्ड, मतदान कार्ड, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र, जन्म दाखला या चारी पैकी एक तुमच्याकडे ओळखपत्र ग्राह्य धरण्यात येईल. म्हणजे डोमासाईल कंपल्सरी नाही. रहिवासी दाखला किंवा रेशन कार्ड, मतदान कार्ड जरी दिलं तरी, शाळा सोडल्याचा दाखला दिला तरी चालेल. आणि इतर राज्यातल्या जर महिला असेल तर त्यांनी आपल्या मिस्टरांचं रेशन कार्ड आणि आधार कार्ड किंवा त्यांचा शाळा सोडल्याचा दाखला दिला तर चालेल. आता या योजनेमध्ये पहिल्यांदा 5 एकरची अट होती, ती अट पण यातून वगळण्यात आलेली आहे. म्हणजे 5 एकरपेक्षा जास्त शेती असेल तर पण तुम्ही अर्ज करू शकता. सदर योजनेत लाभार्थी महिलांना वयोगट 21 ते 60 वर्ष ऐवजी 21 ते 65 म्हणजे 65 वयापर्यंत सर्व महिला अर्ज करू शकतात. आता हे बघा, परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील आदिवासी असणाऱ्या पुरुषासोबत विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्मदाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र आदिवासी ग्राह्य धरण्यात येईल. म्हणजे तुमच्या मिस्टरांचं डोमासाईल ग्राह्य धरण्यात येईल, त्यांचा जन्माचा दाखला किंवा त्यांचा शाळा सोडल्याचा दाखला यासाठी तुम्हाला अर्ज करता येईल. म्हणजे तुमच्याकडे स्वतःचा जर जन्म जर कर्नाटकातला असेल किंवा परराज्यातला असेल तर तुम्हाला मिस्टरांचा जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला द्यायचा आहे. तर त्यानंतर कुठलीही महत्त्वाची माहिती, 2.5 लाख उत्पन्न असलेला दाखला जर तुम्ही तहसील काढलेला नसेल तर ते उत्पन्न दाखला काढण्याची गरज नाही आहे तुम्हाला. तुमचं जर रेशन कार्ड पिवळं किंवा केशरी असेल तर ते उत्पन्न दाखला काढण्याची गरज नाही. तुम्ही रेशन कार्ड दाखवलं तर तुम्हाला अर्ज भरता येणार आहे. आता नवीन अपडेट आले, सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ घेण्यात येईल. जर एका कुटुंबात जर अविवाहित महिला असेल तर तिला सुद्धा या योजनेसाठी अर्ज करता येणार आहे, 21 ते 65 वयोगटातील महिलांना.
तर अशा पद्धतीने नवीन अपडेट आहे. 2च दिवसात अर्ज भरायला चालू होणार आहे. हा अर्ज ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने चालू होणार आहे. तर लवकरात लवकर अर्ज भरून घ्या. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्याचे जे पैसे आहेत ते DBT होणार आहेत, म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. तर त्यासाठी तुम्हाला तुमच्या आधार कार्डला बँक लिंक आहे का हे चेक करायचं आहे. जर बँक लिंक नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू आधार कार्डला बँक लिंक कशी चेक करायची आणि कशी करायचे ते. तर यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्हिडिओची वाट बघा. आम्ही लवकरच नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगू की आधार कार्डला बँक कशा पद्धतीची लिंक करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा शेअर करा. धन्यवाद.